काल माजी खासदार किरीट सोमय्या यांनी श्रीमती किशोरीताई पेडणेकर, ज्या माजी महापौर मुंबईच्या राहिलेले आहेत, त्यांच्यावरती गंभीर आरोप केला आहे. आरोप इतका गंभीर आहे की त्यांचं कॅन्डिडेचर, उमेदवारी ही रद्द होऊ शकते आणि ती रद्द होणारच, कारण का कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. आरोपांमध्ये असं आहे की दोन हजार तेवीसमध्ये त्यांच्यावर दोन एफ आय आर झाले. आता आपण जेव्हा इलेक्शन फॉर्म भरतो, त्या इलेक्शन फॉर्ममध्ये आपले प्रॉपर्टीचे डिटेल्स, आपल्यावर असलेल्या क्रिमिनल केसेस, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करावा लागतो. ती माहिती आपण लपवू शकत नाही, ती पब्लिक डोमेनमध्ये असावी आणि पब्लिक डोमेनमध्ये उमेदवार आपला श्रीमंत आहे, गरीब आहे, क्रिमिनल आहे, फ्रॉड आहे की नाही, हे सगळं त्या निवडणूक ॲफिडेव्हिटमध्ये टाकावं लागतं. दोन criminal F I R Shrimati किशोरीताई पेडणेकर यांच्यावर दाखल होऊनसुद्धा त्यांनी त्याचा उल्लेख त्यांच्या इलेक्शन फॉर्ममध्ये केलेला नाही. आता कायद्यामध्ये तरतूद अशी आहे आणि सुप्रीम कोर्टाचं पण त्याच्यामध्ये डायरेक्शन आहे. त्यामध्ये कायद्याची तरतूद म्हणजे R P A, Representation of People's Act one twenty five A, त्यामध्ये जर कोणी मिसगायडेड इन्फॉर्मेशन दिली आहे, माहिती लपवायचा प्रयत्न केला आहे, तर सुप्रीम कोर्टाने दोन हजार बारामध्ये एक डायरेक्टिव्ह दिला आहे. त्या डायरेक्टिव्हमध्ये त्या कॅन्डिडेटचा किंवा त्या कॅन्डिडेटचं डिस्क्वालिफिकेशन झालं पाहिजे असं दोन हजार बारामध्येच ऑनरेबल सुप्रीम कोर्ट यांनी डायरेक्शन दिलेलं आहे. असं असूनसुद्धा श्रीमती किशोरीताई पेडणेकर, माजी महापौर आणि ज्या आता वरळीमध्ये उबाठाच्या वॉर्ड नंबर वन नाईन्टी नाईनच्या कॅन्डिडेट आहेत, त्यांनी हा ही इन्फॉर्मेशन लपवली. आपण कायदेशीर तक्रार देखील केलेली आहे. सन्माननीय सोमय्यांनी त्याच्यावरती रिटर्निंग ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी त्यांच्याशी बोलून त्यांनाही तक्रार दिलेली आहे. आणि आम्ही सुद्धा या विषयाचा पाठलाग जर कोर्टामध्ये जावं लागला, सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं तरी आम्ही ते करणार आहोत. कारण का एकशे एक टक्के किशोरीताई ह्या फॉर्मच्या प्रकरणामध्ये डिस्क्वालिफाय होणार, ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यांना आता कोणच वाचू शकत नाही. मी वरळीकरांना आवाहन करणार आहे, मी त्यांना विनंती करणार आहे की अशा कॅन्डिडेटला आपण चुकून जर निवडून दिलं तर निवडून येणार नाहीत, पण चुकून जर निवडून दिलं तर सहा महिन्यांनी परत रिइलेक्शन, मग ते परत ट्रॅफिक, परत सगळ्या त्या प्रचाराच्या, इव्हन उबाठाच्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे, नको त्या कॅन्डिडेटचा प्रचार करू नका, त्या डिस्क्वालिफाय होणार आहेत. आणि डिस्क्वालिफिकेशन झालं तर ते सगळं संकट वरळीकरांवर येणार आहे. मुळातच किशोरीताई जेव्हा उमेदवारी त्यांना मिळत नव्हती, त्यांनी उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना धमकी देऊन ती उमेदवारी मिळवलेली आहे. सुखासुखी त्यांना ती उमेदवारी मिळालेली नाही की मी सगळंच बाहेर काढीन, कोविडच्या काळामधलं मला सगळं माहिती आहे, ही धमकी देऊन शेवटच्या टप्प्यामध्ये सन्मान्य उद्धव साहेबांना आणि वहिनी साहेबांना ब्लॅकमेल करून स्वतःची उमेदवारी मिळवली आणि आज त्यांचं भांडं फुटलं उमेदवारीचं. आणि म्हणून आज ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आपल्याला सांगण्याचं तात्पर्य एवढं की हा फ्रॉड आहे. किशोरीताईंनी कोविडच्या काळामध्ये जे जे काय केलं, म्हणजे फ्रॉड पण कसं आहे बघा, एफ आय आर कसली झाली आपण कदाचित ती वाचली असेल, पण जरी ज्यांनी वाचली नसेल मी तुम्हाला फक्त त्याचं ब्रीफ देतो. जी एफ आय आर झाली आहे चार आठ दोन हजार तेवीसला, ज्या एफ आय आरवर त्या जामिनावर बाहेर आहेत, ह्या एफ एस I ह्या एफ आय आरवर. आता कोविडच्या काळामध्ये त्या बॉडी बॅग असतात ज्या डेड बॉडीना हे करतात, डेड बॉडी ठेवतात त्याच्यामध्ये, त्याची किंमत एक बॉडी बॅगची किंमत होती सो सोळाशे रुपये.
मॅडमनी घेतली, पेडणेकर मॅडमनी ती विकत घेतली सहा हजार सातशे एकोणीस रुपयाला. हा तो एफ आय आर आहे. आणि अशा हजारो बॉडी बॅग इन्फोटेक कंपनीकडून विकत घेतल्या, म्हणजे एका प्रायव्हेट कंपनीतून विकत घेतल्या. जेव्हा सोळाशे रुपये किंमत आहे, तुम्ही एक बॅग सात सहा हजार सातशे एकोणीस रुपयाला विकत घेतली, म्हणजे किती पट आणि त्याच्यामध्ये कसे फ्रॉड झाले हे त्या एफ आय आरमध्ये आहेत. नंतर दुसरी एफ आय आर चौदा एक दोन हजार तेवीसची आहे, जी एका एस आर ए प्रकल्पाची आहे, एस आर ए घोटाळा झालेला आहे आणि तक्रारीनंतर त्यांच्यावर तो एफ आय आर झाला. आता अशी व्यक्ती महानगरपालिकेमध्ये जेव्हा जाईल तेव्हा ती सेवा करायला जाईल की ती लुटायला जाईल महानगरपालिका, हे आता आपल्याला विचार करण्यासारखं आहे. मी हा विषय आपल्यासमोर ठेवलेला आहे. किशोरीताई यांना आम्ही विनंतीच करणार आहोत, तुम्हीच काहीतरी माणुसकी ठेवून आपण ह्या प्रक्रियेतून स्वतःच बाहेर व्हावं. आम्हाला वरळीकरांना संकटात टाकायचं नाही परत सहा महिन्यानंतर निवडणूक घेऊन. आपण आत्ताच ह्या विषयाचा खुलासा करावा आणि आम्ही तर सुप्रीम कोर्टापर्यंत जाणार आहोत. सोमय्याजी त्यांच्या मार्गाने चाललेत, आम्ही आमच्या मार्गाने हा विषय कसा हाताळायचा तो आम्ही हाताळणार आहोत. आणि मी तुम्हाला कायद्यामध्ये जी तरतूद आहे ती सांगितली. श्रीमती किशोरीताई पेडणेकर वरळीच्या उमेदवार उबाठाच्या एकशे नव्याण्णवमधून ह्या शंभर टक्के डिस्क्वालिफाय होणार. जर चुकून त्या निवडून आल्या तर ते निवडून येणार नाहीत. पण इतका हा मोठा गंभीर हा हा मॅटर आहे की ह्याच्यामध्ये त्यांना आता डिस्क्वालिफिकेशनपासून कोणच वाचू शकत नाही.